नर्म नर्मदे हर. नमः पार्वती पते हर हर महादेव. नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहम् तीर्थास्पदं शिवविरिञ्चिनुतं शरण्यम्. भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतम् वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्. वंशी विभूषित करा नवनीरदाभा पीतांबरादरुणबिंबफलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रा कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. कृष्णत्वदीय पदपंकज पंजरान्ते अद्यैव मे विशतु मानस राजहंसाः. प्राणप्रयाण समये कफवात पित्ते कंठावरोधन विधो स्मरणं कुतस्ते. परमपुरुष शौरे पांडुरंग मुरारी कमलनयन कान्हा गोपिका चित्तघारी. प्रगट निकट शोभे रुक्मिणी रम्यवाणी सदैव धवलघासं विठ्ठलं चिन्तयामि. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयो मुदीरये. रामाय रामभद्राय रामचंद्राय मानसे रघुनाथनाथाय सीताय पतये नमः. नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वामभागं पाणो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्. जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभू। जय जय माखन चोर। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, पंढरीनाथ भगवान की जय, नर्मदा महापुराण की जय। तेजोनिधी भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्व माऊली संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, वैराग्य राग रसिक जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आणि अखिल संत मांदियाडी सर्वांच्या असीम अपार अपूर्वशा कृपानुग्रहामुळे संपन्न होत असलेला हा अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह तथा भगवान परमात्म्याचे लाडके भक्त श्री संत नामदेव महाराज आणि श्री संत नामदेवांचा गाथ्याचं पारायण आणि जगज्जननी दक्षिण वाहिनी शिवकन्या मा नर्मदेची वाङ्मयीन स्वरूप असणारं नर्मदा पुराण मायबापो या ठिकाणी आपण श्रवण करीत आहात. कथेचा आजचा द्वितीय दिवस आणि द्वितीय दिवसाच्या द्वितीय सत्राला आपण प्रारंभ करतोय. संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने पुनीत पावन झालेलं असलेलं वसलेलं आपलं श्री क्षेत्र हनुमान नगर आणि या हनुमान नगरातील शिवसैनिक मंडळ आणि या मंडळाच्या तर्फे समस्त नगरवासियांच्या अथक अशा परिश्रमातून, सहकार्यातून, त्यांच्या उदारतेतून मायबाप हो हा ज्ञानयज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. कथेसाठी उपस्थित समस्त माता भगिनी, पुरुष वर्ग, तरुण बालवृद्ध सर्वांच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम करतो. कथेसाठी उपस्थित समस्त गुणीजन, गायक वादक मंडळी की त्यांच्या सुंदर अशा संगीतातून ते कथेला सुशोभित करतात, समस्त गुणीजनांना सुद्धा वंदन करतो.
सुंदर असा साऊंड ज्यांचा आहे आमचे सतीश दादा, समस्त कार्यकर्ते मंडळी आणि जे आपल्या संपूर्ण कार्यक्रमाची की आपल्या गावातच नव्हे तर बाहेर लोकांना सुद्धा तो कार्यक्रम कळावा म्हणून जे समस्त कार्यक्रमाची शूटिंग करताय आमचे येवले दादा, त्यांना सुद्धा वंदन करतो. मायबापो, सर्वांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य, नर्मदा मैयाचं पुराण जीवाचं कल्याण करणार आहे. तर पाप नाशिनी अशी ही कथा आहे. आणि म्हणून मायबापो, काल या ठिकाणी कथा जवळजवळ अर्धा तास आधी आपली संपली. तर कथेचे काही नियम आहेत, ते नियम तुम्हाला सांगायचे राहिले, ते कालच सांगायला पाहिजे होते, पण आपली अर्धा तास आधी कथा संपली म्हणजे संपावी लागली. तर सज्जनांनो, कथा ही कुठलीही असेल, कथा म्हणजे सात दिवसाचं आपलं व्रत असतं. कुठलंही पुराण असेल त्याला सामान्य समजू नका. तर ज्या देवतेचं, ज्या आदिशक्तीचं ते पुराण आहे, ज्या देवतेचं पुराण आहे, तर मायबापू त्या पुराणाकड एक पुस्तक म्हणून पाहू नका, एक ग्रंथ म्हणून पाहू नका, तर साक्षात ते त्याचं स्वरूप आहे. आणि मग ते कुठलंही पुराण असेल ते जीवाचं कल्याण करणार आहे. आणि मायबापू हो, नर्मदा नर्मदा पुराण म्हणजे नावातच त्या ठिकाणी सार दडलेला आहे. नर मद, नर म्हणजे मनुष्य शरीर आणि मद म्हणजे अभिमान. तर त्या अभिमानाचं हरण करणारी, आणि दुसरा अर्थ आहे हर म्हणजे भगवान महादेव. तर साक्षात महादेवाची स्वरूप असणारी नर्मदा मैया, त्या नर्मदा मैयाचंही पुराण आहे मायबापो, की ते श्रोत्याचंही कल्याण करतं आणि त्याचबरोबर वक्त्याचं सुद्धा कल्याण करतं. पण तेवढ्या आतुरतेने, तेवढ्या श्रद्धेने, तेवढ्या शुद्ध अंतकरणाने, तेवढं एकरूप होऊन आपण ती कथा ऐकली पाहिजे. आणि त्याच वेळेला त्या कथेचा आपल्याला लाभ प्राप्त होत असतो मायबापो. नाहीतर काल मी बोलून गेलो की फक्त करायचं म्हणून करायचं, जायचं म्हणून जायचं. आज रोजी परिस्थिती अशी दिसते की जितका परमार्थ वाढत चाललेला आहे, लोकांची गर्दी खूप वाढलेली आहे, पण मायबाप हो, त्याविषयीची जी काही दर्दी अंतकरणामध्ये असली पाहिजे, निष्ठा असली पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे, ती श्रद्धा तितक्याच झपाट्याने लोकांची कमी होताना दिसते. लोकांचा स्वभाव एवढा विसरभोळा झालेला आहे की काल काय खाल्लं याची सुद्धा लोकांना आठवण राहत नाही. का हो तुमच्या गावामध्ये सप्ताह चालू आहे म्हटले, हो दुसरा दिवस आहे आजचा. हा कोणतं पुराण चालू आहे? काय नाही महाराज, कोणतं तरी पुराण चालू आहे. गेले होते तुम्ही का त्याला? हो गेलो होतो. कोणतं पुराण चालू आहे? पुराण चालू आहे का पुरण चालू आहे तिथं? तर मायबापू ते सुद्धा लोकांच्या लक्षात राहत नाही. याचा अर्थ काय आहे की आपण फक्त शरीराने या ठिकाणी येतो, पण आपलं मन आपण दुसरीकडेच ठेवून येतो. तर मायबापू हो, ही गोष्ट म्हणजे आपल्याला वाटते तेवढी सामान्य नाहीये. किती जास्त झाली बघा तुम्ही, प्रत्येक जणाला आहार प्रत्येक व्यक्ती करत असते, पण मायबापू हो, ते जेवण जर अचानक जास्त झालं तर काय होतं? अजीर्ण होतं. तर मग ते अन्नाविषयी ठीक आहे, पण मायबापू परमार्थामध्ये ते ठीक नाही. परमार्थाचं अजीर्ण होता कामा नये. कारण सज्जनांनो, ज्या गोष्टींमध्ये आपण दिवसभर गुरफटतो, आपलं आयुष्य त्याच्यासाठी चाललेलं आहे, ती कुठलीही गोष्ट आपल्या सोबत आपल्याला नेता येणार नाही. प्रपंच कितीही करा, त्या प्रपंचामध्ये तुम्ही कितीही डोकावून पहा, कितीही लक्ष घाला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अपूर्णता दिसेल की तो अपूर्णच आहे. आणि परमार्थ शुद्ध अंतकरणाने, भावयुक्त अंतकरणाने, चांगल्या वृत्तीने जर आपण केला तर थोडा परमार्थ सुद्धा आपल्या जीवनाला चांगली दिशा देऊ शकतो. की या ठिकाणी आल्यानंतर मायबापू हो, एक शब्द, एखादी कथा, एखादा आख्यान, एखादा दृष्टांत तो जरी आपण आपल्या अंतकरणामध्ये आपल्या मनावर बिंबवला तर मायबापू कधी ना कधी, कुठे ना कुठे, केव्हा ना केव्हा भविष्यामध्ये आपल्या तो कामी येतो. आणि त्यावेळेला आपल्याला कळतं की माझी परिस्थिती नव्हती, शरीर साथ देत नव्हतं, कंटाळा येत होता, कामाचा व्याप वाढलेला होता, पण तरी मी जायचे. आणि मला आज आठवतं की मी काय ऐकलं होतं. म्हणून हे कधी वाया जात नाही मायबापू, आणि हे काही सामान्य नाही. तर मायबापू हो, हे नर्मदा पुराण म्हणजे साक्षात कल्पतरू आहे. कल्पतरूचं झाड पाहिलंय का तुम्ही? आहे तुमच्या गावात? तुमच्या काय आमच्याच गावात नाही. मायबाप हो, आपलं तेवढं आता भाग्य नाही, आपलं तेवढं पुण्य नाही की आपल्या पुण्याने आपल्या भाग्याने आपल्याला कल्पतरूचं झाड पाहायला मिळत नाही. पण ते जरी आपल्या जवळ नसलं तरी हे कथा कल्पतरू आपल्या समोर आहे. आणि कल्पतरूचा महिमा तर तुम्हाला माहिती आहे की कल्पतरू खाली फळे येती मागुतली, की तुम्ही ज्या इच्छेने या ठिकाणी याल, ज्या भावनेने तुम्ही हे पुराण ऐकाल, ज्या भावनेने तुम्ही कथा ऐकाल, तर मायबापू ही नर्मदा मैया एवढी कृपा करणारी आहे, एवढी श्रेष्ठ आहे की ते आपल्या अंतकरणामध्ये असलेली कुठलीही कामना असेल, कुठलीही इच्छा असेल, मायबाप हो नर्मदा मैया ती पूर्ण करते. बघा, थोर मोठ्या महात्म्यांच्या मुखातून ऐकलेलं सांगतोय की ज्याच्या जीवनामध्ये अथक परिश्रम करून, भरपूर कष्ट सहन करून एखादी गोष्ट जर आपल्याला प्राप्त होत नसेल तर मायबापो एक वेळेला तुमचं आयुष्य त्या गोष्टीच्या धडपडीसाठी चाललेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही धडपड करतायत, प्रयत्न करतायत, पण तुमची ती पूर्ण होत नाही. तर सज्जनांनो, एक वेळा फक्त त्या नर्मदा मैयाची परिक्रमा करा, तिचं दर्शन घ्या, तुमची ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. मग कुणी असं म्हणेल, महाराज तिथं जायला आमची प्रकृती तशी साथ चांगली नाही, तर मायबापू इथं तुम्ही सात दिवसापर्यंत ही कथा ऐका आणि नर्मदा मैया तुमची ती इच्छा त्या ठिकाणी पूर्ण करेल, तुमचं कल्याण करेल. म्हणजे श्रोत्याचंही कल्याण करणारी आहे आणि वक्त्याचंही कल्याण करणारी आहे.
श्रोता और वक्ता का करती कल्याण, श्रोता और वक्ता का करती कल्याण. नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण, नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण.
श्रोता और वक्ता का करती कल्याण, श्रोता और वक्ता का करती कल्याण. नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण,
नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण.
श्रोता और वक्ता का करती कल्याण, श्रोता और वक्ता का करती कल्याण. नर्मदा पुराण सुनो
नर्मदा पुराण, नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण.
श्रोता और वक्ता का करती कल्याण, श्रोता और वक्ता का करती कल्याण.
नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण, नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण.
टाळी वाजवा, भजन करा. नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण. वायु ने कहा कार्तिकेय ने सुना.
नर्मदा पुराण सुनो नर्मदा पुराण. मायबाप हो, दोघांचं कल्याण करणार आहे. आणि म्हणून मायबाप हो, ज्याला कुणाला त्या ठिकाणी कुणाची निष्काम उपासना असेल, कुणाची सकाम असेल. निष्काम म्हणजे फक्त नर्मदा मैयावरती तुमची श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धायुक्त अंतकरणाने तिची कृपा आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्याला फक्त श्रवण घडावं आणि श्रवणाने तो आनंद मिळावा, या उद्देशाने जर तुम्ही पुराण ऐकत असाल तर मायबाप हो, तुम्हाला कुठल्या प्रकारचे नियम पाळायची गरज नाही. पण सकाम जर तुमची उपासना असेल, तुम्हाला काहीतरी प्राप्त व्हावं अशी इच्छा असेल, तर त्यासाठी मायबाप हो, सात दिवसापर्यंत ही कथा आपल्याला ऐकायची आहे. सात दिवसापर्यंत आपल्याला उपवास करायचा आहे. एक भक्त राहून उपवास करायचा, वाटल्यास एक वेळेला सोडायचा. महाराज एकादशी मोठ्या मुश्किलने धरतो आम्ही. काल एकादशी तसं आज सांगितलं जातं हो, उद्या तुमची एकादशी आहे, भरपूर जेवण करून घ्या. मग तो दोन भाकरी खाणार असला तर तीन भाकरी खाऊ घालते घरची बाई. उद्या दिवसभर उपवास आहे. आणि मग उपवासालाही फराळ, मग ते फराळ सांगूच नका. दोन किलो साबुदाणा, एक दोन डझन केळी, एक अधिक किलो केळीचे वेफर, एवढं ते फराळ की इतर दिवसांपेक्षा एकादशीच्या दिवशी मनुष्य जास्त पोटभर फराळ करतो. नाव काय त्याला? उपवास होता आज, मी पण सुरू केली एकादशी असं म्हणतात काही काही. अरे फराळ, फराळ म्हणजे जेवणापेक्षा जास्त. तर मायबाप हो, एक भक्त राहायचं की ते कथा श्रवण करत असताना आपल्या अंतकरणामध्ये त्या देवतेविषयी, त्या पुराणाविषयी अंतकरणामध्ये श्रद्धा पाहिजे. आणि मायबाप हो, अंतकरणपूर्वक सात दिवसापर्यंत आपण ते पुराण श्रवण करतो, एक एक कथा श्रवण करतो आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने त्या देवतेची आपल्यावरती कृपा होत असते. आणि म्हणून सात दिवसापर्यंत एक भक्त राहायचं, ब्रह्मचारी व्रताचं पालन करायचं, कुणाची निंदा करायची नाही.
कायेने वाचेने मनाने कुठल्याच प्रकारचं पाप घडता कामा नये. आणि जर का हे सर्व नियम आपण त्या ठिकाणी पाळले तर मायबापो निश्चितच आपली मनोकामना त्या ठिकाणी पूर्ण होते. एवढा या पुराणाचं महिमान आहे. तर सज्जनांनो, त्याची पवित्रता आपण पाळली पाहिजे की या ठिकाणी जेही आपल्या कोणतीही गोष्ट आपल्याला दिसेल, जी न्यूनता दिसेल, काहीतरी कमी दिसते आपल्याला, तर सज्जनांनो त्या ठिकाणी आपण ती सेवा केली पाहिजे. कारण हे काही आपल्या घरचं कार्य नाही, हे देवाचं कार्य आहे. या ठिकाणी साफसफाई करायची, इथं सेवा करायची, दररोज या पुराणाचं दर्शन घ्यायचं, त्याला हार टाकायचा, वक्त्याला हार टाकावा लागतो. किती वर्ष आहे तुमच्या सप्त्याचं? किती आहे? एकोणावीस. कुठलीही कथा असेल त्या ग्रंथाला हार टाकावा लागतो, वक्त्याला हार टाकावा लागतो. कथा म्हणजे टाइमपास नाही, करायचं म्हणून करायचं नाही. तर या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.